नमस्कार, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 30 साईजचं पाठीमागची डिझाईन बघणार आहोत. तर बघा इथं मी अस्तर घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे. तर बघा याची उंची आहे 13.5 इंच. उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता आणि याची घडी आहे 9ची. तर बघा इथं शोल्डर घेतलेला आहे मी 5.25 आणि मोंढा घेतलेला आहे 5.5चा या पद्धतीने. आणि इथं घेतलेला आहे 1.5 इंच आणि गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.25 किंवा तुम्ही 2 पण घेऊ शकता. तर बघा इथं मी 2 इंच घेतलेले आहे आणि शिवण्यामध्ये जाईन किंवा थोडीफार तर 2.25चा गळा आपला इथं तयार होईल. आणि गळ्याची उंची घेतलेली आहे मी 9.5ची. 9.5ची गळ्याची रुंदी घेतल्याच्या नंतर इथे घेतलेला आहे 2.5 आणि याचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि गळ्याचा आकार असा घेतलेला आहे या पद्धतीने असा. तर बघा आता हा कट करून घेऊया आपण. तर गळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसा पण घेऊ शकता, गोल पान गळा, चौकोनी गळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा आता आपल्याला हे सोयीचं कापड टाकून घ्यायचं आहे ब्लाऊज पीसाचं आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि याला आता आपण पिना लावून घेऊया, म्हणजे कापड इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा मी पिना लावून घेतलेला आहे. तर बघा आता आपल्याला अशी आधी गळ्याला टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर कंबरला अशी टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला कंबरपट्टी लावायची असेल तर तुम्ही कंबरपट्टी पण लावू शकता, म्हणजे आधी गळ्याला टीप मारून घ्यायची आणि मग गळा असं आतमध्ये टाकून घ्यायचा एक कट करून आणि मग इथं कंबरपट्टी पण लावू शकता तुम्ही. तर मी शक्यतो कंबरपट्टी लावतच नाही, डायरेक्ट इथून टीप मारते आणि उलट सुलट करीत असते. तर चला आता आपण पहिले अशी टीप मारून घेऊया आणि मग कमराला टीप मारून घेऊया. तर बघा इथं असं टीप मारून आल्याच्या नंतर इथं सुई आपल्याला अशी थांबून घ्यायची आहे आणि खाली घालून घ्यायची आहे, म्हणजे इथं गळ्याला छान असा आकार येतो. तर बघा आता अशी टीप मारून घ्यायची आहे आपल्याला परत आणि इथं पण आल्याच्या नंतर तिथं पण आपल्याला सुई अशी आतमध्ये घालून ठेवायची आहे आणि मग फिरून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी गळ्याला फिनिशिंग येते. तर तुम्ही व्हिडिओ सगळा नक्की बघत चाला जा, म्हणजे तुम्हाला कळत जाईल की शिवलेलं कसं आहे. एकदम सोपं पद्धतीने तुम्हाला मी सांगत असते, तर तुम्ही या पद्धतीने शिवा जा, म्हणजे तुम्हाला एकदम मस्त अशी फिनिशिंग वगैरे येईल. फिनिशिंग वगैरे चांगली असली तर तुमचे कस्टमर एकदम छान असे वाढतील, म्हणजे फिनिशिंग चांगली असली तर कस्टमर आपोआप आपल्याकडे येते. तर बघा या पद्धतीने टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपण ही कमराला अशी टीप मारून घेऊया. तर बघा अशी पण कमराला टीप मारून घेतलेली आहे. तर आता हे आतलं कापड आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे.
तर बघा असे कट मारून घ्यायचे आपल्याला, शिलाई बघून घ्यायची आहे, शिलाई कट नाही झाली पाहिजे जी आपण पहिली मारलेली आहे गळ्याला, तर ती बघूनच आपल्याला असे कट छोटे छोटे मारून घ्यायचे आहे, म्हणजे पलटायला एकदम सोपं जातं, फिनिशिंग वगैरे एकदम सुंदर अशी येते. तर बघा कट मारून घेतल्याच्या नंतर इथं जी मोकळी जागा असते इथून आपल्याला हे असं घालून घ्यायचं आहे हात आणि आपल्याला हे सोयीचं कापड करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने छान असं हाताने फिनिशिंग करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे कडाला एकदम आणि इथल्या साईडला पण कमराच्या तिथं पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला हाताने कापड असं फिनिशिंगमध्ये हाताने असं सरकून घ्यायचं आहे आणि टीप मारीत यायचं आहे या पद्धतीने. तर बघा गळ्याला टीप मारल्याच्या नंतर आता आपण कमराला टीप मारून घेऊ या पद्धतीने अशी, म्हणजे याला कंबरपट्टी वगैरे लावायची काही गरज नाहीये. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इकडून उलटी साईड धरायची आहे आणि या सगळ्या बाजूने अशी टीप मारून घ्यायची आहे आणि उरलेलं हे ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी सगळीकडून टीप मारून घेतली आणि उरलेलं ब्लाऊज पीसचा कापड कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर आता आपण याला लेस लावून घेऊया. तर बघा आधी आपण लेस लावून घेणार आहोत, टक्स नंतर मारणार आहोत की कारण झोळ वगैरे पडतो लेस लावल्याच्या नंतर आपण माग टक्स मारून घेणार आहोत, आधी मारले तर झोळ वगैरे पडतो. तर चला आता आपण पहिले लेस लावून घेऊया. तर बघा या पद्धतीने मी असं इथून कट करून घेतलेलं आहे. तर मला इथं अशी लेस लावून घ्यायची आहे या पद्धतीने. तर आता आपण हे इथं धागा कट करून घेऊया आणि इथून आपण पहिले हे इथपर्यंत जोडून घेऊया. तर बघा इथपर्यंत टिप मारून घ्या, त्याच्यानंतर इथं मी लेस कट करून घेतलेली आहे या पद्धतीने. तर आता ही उरलेली आहे इकडची साईडची, तर आता आपल्याला ही अशी करून इकडं अशी लावून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा ही लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला ही अशी कंटिन्यू इकडे करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा आता इकडच्या साईडने पण आपल्याला अशी लावून घ्यायची आहे. तर बघा अशी लेस ही पण लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे पाठीमागचे. तर बघा या पद्धतीने आता आपण टक्स मारून घेऊया.
तर बघा इकडून 4 इंच आणि उभा आपल्याला 3 किंवा 3.5 इंच असा घ्यायचा आहे, कारण आपल्याला गळ्याच्या वरती येऊन नाही द्यायचं आहे आणि अर्धा इंच. तर बघा या पद्धतीने असं आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर ह्या साईडचा पण आता आपण असाच या पद्धतीने मारून घेऊया. तर बघा मी हे टक्स मारून घेतलेले या पद्धतीने असे. तर आता आपल्याला नॉट बनवून घ्यायचे आहे, म्हणजे लटकन बनवून घ्यायचे आहे. तर मी त्याच्या काठामधला कापड उरलेलं होतं त्याचंवालं लटकन बनवून घेत आहे. तर बघा असं चौकोनी कापड घ्यायचं आहे आपल्याला आणि सुईचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्या असं कोपऱ्याला अशी लेस ठेवून घ्यायची आहे, म्हणजे नॉट ठेवून घ्यायची आहे आणि अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला असं इथपर्यंत यायचं आणि इथं थोडंसं आपल्याला कापड ओपन ठेवायचं आहे जागा आणि या पद्धतीने उरलेलं कापड कट करायचं. आणि इथं जी मोकळी जागा आहे हा कोपरा आपल्याला इकडून असा ओढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा त्याच्यानंतर ओढून घेतल्याच्या नंतर हा कोपरा आणि हा कोपरा असा एकमेकाला असं मिळून घ्यायचा आहे आणि याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. आणि पक्क्या टिपा मारून घ्यायच्या याच्यावरती आणि उरलेलं हे थोडंसं कट करून टाकायचं आहे कापड आणि याला सरळ करून घ्यायचं आहे. तर बघा किती सुंदर असं आपल्याला लटकन तयार झालेलं आहे या पद्धतीने, हे बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे इथं 2.5 इंचाच्या इथं पॅक करून घेऊया. बघा फायनल आपल्याला ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.